नमस्कार. सर्वत्र पाहिलं तर नगर परिषदच्या माध्यमातून आता वेगवेगळ्या पक्षातून आणि कुणी अपक्षमधून जे फॉर्म भरत आहेत, तर आपल्याकडं वंचित बहुजन आघाडीमधून रामेश्वर वाकेकर यांनी दहीखेडमधून वार्ड क्रमांक 1 मधून त्यांनी फॉर्म भरला, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. काय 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 सांगाल वाटतं?
गेली 15 वर्षे आपण ज्या पक्षामध्ये काम केलं, शेवटी त्या पक्षानं आपल्याला नाकारलं आणि ज्या पक्षासाठी आपण दिवसाचा रात्र आणि रात्राचा दिवस केला, त्याच्यासाठी आपण राबराब फिरलात, त्यांनी आपल्याला शेवटी नाकारलं आणि बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यावर विश्वास टाकून मला आज ही उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विश्वासाला कोणताही तडा न जाता मी 100% वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळालेली आहे आणि 100% जनतेच्या भरोशावर, जनतेच्या विश्वासावर मी 100% निवडून येऊ शकतो. एवढंच फक्त मायबाप जनतेनं एक प्रामाणिक नेतृत्व आणि एक प्रामाणिकपणाचा एक उमेदवार म्हणून फक्त त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून या निवडणुकीमध्ये मला बहुमताने विजयी करावं एवढीच.
बरं, तुमचे कोणते विकासाचे मुद्दे आहेत, तुम्ही ते जनतेसमोर घेऊन जाणार आहेत, काय सांगा?
नगरपालिकेमध्ये रोजगार हमी असेल, लाईटचे प्रश्न असतील, रोडचे प्रश्न असतील, नाल्याचे प्रश्न असतील, घरकुलाचे प्रश्न असतील आणि विशेष करून आपल्या नगरपालिकेमध्ये की आपल्या प्रभाग क्रमांक 1 मधील जे छोटे छोटे घटक आहेत त्यांची जी नगरपालिकेत गेल्यावर जी होळसांड होते ती होळसांड होऊ नये या उद्देशानं आपण या निवडणुकीमध्ये उभा टाकलो. आणि विशेष म्हणजे काय, नगरपालिकेनं एक शैक्षणिक वातावरण निर्माण करायला पाहिजे, ते वातावरण सध्या नाही आहे. त्या वातावरणासाठी आणि शैक्षणिक ह्याच्यासाठी सुद्धा मी एक झगडणारा कार्यकर्ता आहे. कारण फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारावर चालणारा एक मी कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं मला ही जनता 100% निवडून देईल ही अशी अपेक्षा आहे मला.
आतापर्यंत पाहिलं तर जनतेचे बरेचसे तुम्ही कामं केले, आम्हाला पण माहिती आहे की लाडकी बहीण योजनेची KYC केली तुमच्या माध्यमातून. आपण ज्यावेळेस तुम्ही फेरीला जात होता त्यावेळेस तुमचं मोठ्या प्रमाणात नाव येत होतं. खरंच ह्या महिला तुम्हाला आशीर्वाद देतात का?
100% महिलांवर एवढा विश्वास आहे आणि महिलांना सुद्धा माहिती आहे की हा मुलगा एक प्रामाणिक आहे आणि 15 वर्ष झालं समाजकार्यामध्ये आहे आणि समाजकार्याचं धोरण एकतर माझं शिवजयंती उत्सवामधून आमची सुरुवात झाली. शिवजयंती कमिटीमध्ये मी अध्यक्ष असताना आम्ही शिवरायांचे विचार हे प्रत्येकाच्या मनामध्ये रुजून युवकाला एक व्यसनाधीनपासून आम्ही रोखू शकलो. त्याच माध्यमातून आम्ही अहिल्यादेवी होळकर जयंती असेल, अण्णाभाऊ साठे जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, संत रोहिदासांचे विचार, त्यांचे ते आचरण मी 100% अंमलात आणीन.
पाहिलं तुम्ही आपल्यासोबत जे प्रतिक्रिया ते देत होते ते रामेश्वर वाकेकर होते. सोनपेठ नगर परिषदच्या माध्यमातून वार्ड क्रमांक 1 दहीखेडमधून त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडून अर्ज दाखल केला आहे आणि वंचित बहुजन आघाडीनं त्यांचा उमेदवार आज घोषित बी केलेला आहे. मी महादेव नरोटे, आपण पाहत आहे.